हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. तर आता आपण चाललो आहे, मी आलो आहे आता गावी, मी, पप्पा, मम्मी, दादा. तर आता आपण चाललो आहे पेणला आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. गणपती बाप्पाची आपली मूर्ती बघायला चाललो आहे. तर निघूया, आपली रिक्षामध्ये जायचं आपण चौघंजणं पण. तर आता निघूया तिथे जायला पेणला. तर गणपती बाप्पाची मूर्त्या बघूया आपण तिथं कशा कशा आहेत, नवीन नवीन आल्यात त्या बघूया, चेक करूया. जर कुठल्या आवडते ते घेऊया, पाहिजे तशी भेटली तर भारीच काम होईल. तर चला निघूया. चला, काय चालला यांचा, चला. हो मग यो आला. चालू बघ बघ, अंगावर नको, सगळं चिखलाचं काय केलं बघ. तुझी टी शर्ट बघ काय केली याने. हे बघ. वाट लावली. चल. चला जाऊया आता, निघूया. Bye bye. आता आलो आम्ही मूर्ती बघायला पेणमध्ये. तुम्हाला मूर्त्या पण दाखवतो गणपती बाप्पाच्या. इथे 101 मूर्त्या आहेत, 101 गाईस. एवढ्या भारी मूर्त्या आहेत ना. मी तर बोलतो तुम्ही इथं ज्यांच्या घरी गणपती बसतो त्यांनी मूर्ती बिर्ती घ्यायची डायरेक्ट पेणला या. थोडे पैसे जातील, टाईम लागेल, पण मूर्ती एक नंबर भेटेल तुम्हाला. तर आता मूर्ती जाऊन बघूया कशी आहेत ते. अजून या बाकी आहेत पेंटिंग करायचे. हे इकडचे झालेले आहेत, तिकडे पेंटिंग चालू आहे त्या साईडला.
2 फुटामध्ये
आणि एक कोली मूर्ती माशावर. त्या साईडला डायमंड चालू आहे मूर्तीला. ही दगडूशेठ हलवाई सारखी पूर्ण गोल्डन डायमंडची. ही एक नंबर आहे. बघू आपल्याला जी मूर्ती पाहिजे ती भेटते का इथे. त्यांना विचारलं तर ते बोलतात साचा तर नाही त्या मूर्तीचा, आपल्या 2.5 फुटाची आहे ना मूर्ती, त्या साच्यामध्ये तर मूर्ती नाही बोलतात. चेक करू, सगळीकडे चेक करू, सगळे कारखाने बघू, विचारू. आणि ही नवीन पॅटर्न आलाय मूर्तीमध्ये बघा, भारी वाटते. गाईज आलो आता बाहेर. पहिला कारखाना बघून आलो, दुसरा पण बघितला कारखाना, पण आपल्याला जी पाहिजे ती मूर्ती आहे नाही इथे. पण बघू अजून भरपूरच कारखाने चेक करत जाऊ सगळं. एक मूर्ती विचारली तर नॉर्मल होती, प्राईस तिची काय होती, पेंटिंग केलेली 8,000 होती आणि डायमंड करून घ्यायची असेल तर डायरेक्ट 12,000. <laughs> एवढी प्राईस. जागेवर किती वाढले, 3-4 हजार वाढले. चला आता दुसऱ्या कारखान्यात जाऊ, मूर्त्या बघूया. भरपूरच कारखाने लाईनीत लागलेत पूर्ण त्या साईडला. भेटेल. आम्ही एक वर्ष अगोदर आलेलो, तो कारखाना कुठे तो भेटत नाही, विसरायला झाले. त्याच्याकडे गेलो असतो नाही तर बघायला. चेक करू, पण चेक करू. चला आम्ही आधी मूर्ती बुक करायला एक वर्ष अगोदरची भेटला कारखाना. आता इथं आहे का बघूया मूर्ती आपली, जर भेटत असेल तर. एक दुसऱ्या कारखान्यामध्ये आम्ही गेलेलो, तिकडे मूर्ती बघितलेली, मम्मीला तर आवडली. आता बघू ही जर जय मल्हारची नाही भेटली तर चेक करूया दुसरी जर मूर्ती भेटते की नाही आपल्याला. चला जाऊया. गाईस कोली मूर्ती खेकड्यावरची, ही 1.5 फूट असेल. आता इथं बघूया हा एका मूर्ती. मूर्ती बघ किती गोड आहेत.
गाईस, इथं पण मूर्ती नाही भेटली, पाहिजे ती मूर्ती भेटत नाही.
इकडे इकडे बघूया ना.
आता एक पाय टाकला की दुसरा कारखाना लागतो,
इच्छापूर्ती कला केंद्र आहे इकडे दादा.
एक पाय टाकला की दुसरा कारखाना लागतो, लगेच पाय टाकून दुसरा कारखाना. इकडे या, आता बघूया दुसरा कारखाना चेक करूया. हवेत मूर्ती. चला गाईस, आता चाललो घरी. मूर्ती तर काय भेटली नाही आपल्याला, आता जाऊया जुईला. चला तसा मूर्ती भेटली नाही आपल्याला, आता बघायला लागेल बहुतेक ठाण्यालाच, ऑप्शन नाही आता.
चला
चला भेटूया आता नंतर.
येऊ इथं.
कुठं बघा जावा.
मी नाही जात, आपल्याला लय कंटाळा आलाय.
चला
यो इकडं आहे तो बघा.
थांब थांब,
मी बाहेरून बघायला काय हरकत आहे? गाडी थांबून शकून बघू इथे गेलो नाही आपण, बघू चला.
का पप्पा ऐकणार आहे, जाणार आहे. काही लास्ट लास्ट करून दुकानं काय सोडत नाही आम्ही बघायचे. आता बघूया, हा लास्ट दुकान आहे आणि मूर्ती पण आवडली आपल्याला इथे. हे बघा चाललंय आमचं. ही जयमल्हारची एक आहे इथे, कोणी 2 फुटाची ही एक आहे राधाकृष्णाची.
मूर्ती नंबर आहे बघ, 36 मूर्ती नंबर.
आपली मूर्ती तर बुक झालेली, फायनल करून ठेवली. आता गाईस कशा हो, आता आम्ही आलोय इथं कोपरोलीला थांबलेलो, तर मला घ्यायला आले ते.
पार गेलतो वरती,
तर आम्ही चाललो आता साई गावला, धबधबा पाहायला.
मग वर खाली गेलतो डायरेक्ट, मग मजा आली.
आता मी इथे गणपती बुक करून आलो आपला, तर कोपरोलीला उतरलो, तर घ्यायला आले. हा पियुष तर माहितीच आहे, नेहमीच असते आपल्या ब्लॉगमध्ये.
हा आता बघू नेक्स्ट टाइम जाऊ फॅमिली बिमिली.
तर आता जाऊया, एन्जॉय करूया फिट. तुम्हाला दाखवतोय कसं आहे गाव, किती मजा येईल ती, धबधबा बिबधबा सगळा दाखवतोय. तर चला भेटूया पुढे.
मी तुझा किंग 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 किंग. जादू म्हणतय हा म्हणतय तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला 100 100 पैकी एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी.
झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी येणार साजन माझा, झाल्या तिन्ही सांजा, करून शृंगार साजा गा, येणार साजन माझा.
चला गाईज, आता चाललो ना मी. या खायला प्यायला घेतला सगळं, रिक्षा होता नाही. आता जाऊया धबधब्यावर, त्या साईडला जावत आहे, त्या साईडला. हल्ली माझा फोन ठेवलाय गाडी, स्विच ऑफ झालाय ते, त्याच्या फोनमधून व्हिडिओ काढते. क्वालिटी जरा कमी दिसते बहुतेक. जाऊन दे त्याला, कॉम्प्रोमाइज ऑलवेज. आता जाऊया पवायला. काय रे, मजा करायची का गाई? चालून धबधबा. आता धबधबा दाखवतो, थांबा. धबधबा हा बघा, धबधबा इथं जावायचा आहे आपल्याला आणि आम्ही चालून सर्वजण. चला. चलो. फुल जागा बघा. अमेजॉन के जंगल में आया हूँ गाइस मैं, अमेजॉन का जंगल. Man versus wild, man versus wild. आज कुछ तूफानी करे. ये पत्ता आप खा सकते हो. कैसे? ऐसा. मैं पर मैं खाऊंगा नहीं, मैं अभी बिर्याणी खाऊंगा इसलिए, वो भी वेज. नॉन वेज कुछ खाने का ही नहीं है. आज उपास आहे. आज आषाढी एकादशी आहे, तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही चालू. चला, कोसळली बघा ही. चला. अमेझॉन का जंगल. रस्ता संपणे गाईज, रस्ता एका मस्करी आहे. हे बघा. धबधब्याची प्लॅनिंग संपला बाबा. लागलाय का बघू पायाला. नाही लागला. दमलो, वन साइड दमलो. एक तर चप्पल सरकतंय, स्लिप होते चिखलामुळं. प्रॉब्लेम होता तो आहे. आणि आपल्या सोबत माणसा कोण कोण आली ती पण दाखवतो, थांबा. सगळे पुढे जातात तर करू काय? मी हळूहळू चाललो. आलो बघा वरपर्यंत.
चप्पल सरकतंय.
यहाँ पे देख सकते हो, बहुत खतरा है. यहाँ जंगली जंगली जानवर होते हैं. हम लोग आए ऊपर, जगह नहीं, रास्ते रास्तेच नहीं इधर. चला चलो, आ जाओ, मेरे पीछे पीछे आओ. आप देख सकते हो, क्या मेरा देख सकते हो कितना खतरा है इधर. अभी हम लोग को उधर जाना है.
क्वालिटी व्हिडिओ काढ आणि विचार कर.
गाईस, तर मानस अटकलेला आहे, त्याला येता येत नाही.
सक्सेसफुली आलेलो आहे गाईस. चप्पल घेऊ द्या आधी, चप्पल. गाईस, आता चाललो, एन्जॉय बिन्जॉय झालेला आपला. आता निघालो आम्ही सर्वजण घरी जायला, जुईला चाललोय. तिथून आम्ही संध्याकाळी जाऊ ठाण्याला. ठाण्याला बाईकवर जाणार आहोत. माझी तर नाही आणली, पियुषा काकाची आहे, त्याच्या गाडीवर जाऊ. आता निघालो, आता जाऊ आराम आरामात. ए, इकडची चला, खालची
नाही तर खालची होय.
चला, भेटूया आपण अशा नवीन ब्लॉगमध्ये. ए, सर्वांनी बाय करा, चला. ए, बाय करा, ए, बाय करा.
म्हणून बोलते रस्ता आपला आहे ह्यो.
चला, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
म्हणून बोलते रस्ता आपला आहे.
चला. आणि आपले दोन ब्लॉग झालेले आहेत. एक गणपती बघायला गेलो तर तो एक झालता आणि आता हा झालाय. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
पुरं बघा तुम्ही.
तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.